मित्रांनो, मी लक्ष्यवेधी Amit Kumar, motivational speaker, leadership coach, trainer. मित्रांनो, the art of parenting मध्ये आपण हा दुसरा व्हिडिओ पाहतोय. हो, आपण पहिल्यांदा बघितलं की या ज्या मी प्रशिक्षण क्रमामध्ये ज्यावेळेस मी गेलो होतो तिकडे एक महिला उठून मला काही प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नाच्या माध्यमामधूनच की आपण आपल्या आई वडिलांशी कशा प्रकारे आपण संबंध ठेवले पाहिजे, कशा प्रकारे आपला संपर्क असला पाहिजे, कशा प्रकारे आपलं वर्तन असलं पाहिजे या संदर्भामध्ये आपण पाहत होतो. मागील व्हिडिओचाच हा पुढचा भाग आहे. हो मित्रांनो, भरपूर मुलं असं समजतात की आमच्यामध्ये आणि आमच्या आई वडिलांमध्ये ना एक वैचारिक तफावत आहे. आमच्यामध्ये आमच्या आई वडिलांमध्ये ना आमचे जास्त करून एक जनरेशन गॅप आहे, जनरेशन गॅप. त्यामुळं ना आमचं कधी पटत नाही. ज्या मुलाचा जन्मापासून त्याच्या लग्नापर्यंतच्या प्रत्येक क्षणाला जे आई वडील त्याच्या सोबत होते, काही वर्षानंतर जनरेशन गॅप, काही वर्षानंतर वैचारिक मतभेद, विचार न जुळणे, अशा काही गोड शब्दांच्या पाठीमागं कदाचित आपण आपल्या आई वडिलांचा विश्वासघात तर करत नाही ना? हा प्रश्न आपण प्रत्येक जण आपल्या स्वतःला विचारलंच पाहिजे. हो मित्रांनो, मी वेगवेगळ्या माध्यमामधून ज्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा मागोवा ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस मला काही एक भयंकर मोठं वास्तव्य आणि ते सत्य वास्तव्य काही गोष्टीमध्ये माझ्या समोर येतं आणि त्यावेळेस मला जाणवतं की या गोष्टी इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये आजकाल वाढलेल्या आहेत की त्यामुळे काही समजतच नाही. कसं वागावं, कसं बोलावं, कोणत्या पद्धतीचे शब्द असले पाहिजेत. आपल्या बायकोसमोर, आपल्या नवऱ्यासमोर आपण आई वडिलांना झाडून पाडून बोलतो, त्यांना मारहाण करण्यापर्यंत मजल जाते. आपल्या घरांमधील लहान मुलांवरती आपण कोणते संस्कार या माध्यमामधून देतोय? आज आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, निसर्गाचा सर्वात मोठा नियम आहे, जे तुम्ही पेराल ते तुमच्या समोर उगवेल. काय पेरून ठेवतोय आपण आपल्या मुलांच्या समोर, कशा पद्धतीचं वर्तन, कशा पद्धतीचे शब्द, कशा पद्धतीचा संस्कार आपण देतोय. आणि आपण काही प्रश्न जर विचारले गेले तर त्यावेळेस आपण सरळ म्हणतो की माझी मुलं मला असं वागवणार नाहीत. म्हणजे काय, आपल्या आई वडिलांनी हा विचार केला होता का की आपण त्यांच्यासोबत अशा पद्धतीचं अशोभनीय वर्तन करणार म्हणून? नाही ना. मग आपण आपल्या आई वडिलांसोबत अशा पद्धतीचं वर्तन कसं करू शकतो? मित्रांनो, ईश्वर या पृथ्वी तलावावरती येऊन आपली काळजी, आपलं संगोपन, आपल्याला जे हवंय ते देऊ नाही शकत. म्हणूनच त्यांनी या आई वडिलांची निर्मिती केलेली आहे. जर जमत असेल, तुम्ही जर त्यांच्या सोबत असाल तर नक्कीच दररोज त्यांचा चरणस्पर्श घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या, दररोज त्यांची कमी जास्त प्रमाणामध्ये त्यांची सेवा करा. वर्षामधून आपण जर चार ट्रिप आपल्या बायको, आपल्या मुलांसोबत, आपल्या नवऱ्यासोबत जर जात असू तर एक एक ट्रिप तरी आपण आपल्या आई वडिलांसोबत आपण फिरायला गेलो पाहिजे. मग ते तीर्थयात्रा असेल, होली जर्नी असेल, पण एक दोन तीन दिवस त्यांच्या सोबत राहा, त्यांच्याशी संवाद साधा. त्यांना कोणत्या आजारांवरती कोणत्या गोळ्या चालू आहेत का, काही मानसिक त्यांना त्रास होतोय का, शारीरिक कोणत्या वेदना आहेत का, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा कायमस्वरूपी, जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत काळजी घ्यायला शिका. एकदा ते पान गळून पडलं, एकदा ते पान आयुष्यामधून गेलं ना निघून, की परत आपण कितीही दान करू, आपण कितीही पुण्यकर्म करू, आपण आपली संपत्ती सगळी लुटून जरी टाकली ना तरी सुद्धा त्याची भरपाई होऊ शकणार नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये असे भरपूर व्यावसायिक बघितले, उद्योजक बघितले, उच्च पदस्थ अधिकारी बघितले की ज्यांच्याकडे पैसा आहे, धन दौलत आहे, लक्झरियस लाईफस्टाईल, जे हवं ते प्रत्येक गोष्ट तोंडामधून शब्द पडला की तयार आहे. पण त्या लोकांकडे त्यांचे आई वडील नाहीत, त्यांना त्यांची सेवा त्यांच्या आयुष्यामध्ये घडू शकली नाही. आणि आई वडिलांची सेवा ही ईश्वराची सेवा आहे असं आपल्याला प्रत्येक जण लहानपणापासून सांगत आलेला आहे. या गोष्टीपासून आपण सुद्धा कधीही लांब जाऊ नये, दूर जाऊ नये. एक चांगला एकोपा, एक प्रेम, एक स्नेह आपल्या आई वडिलांमध्ये, आपल्यामध्ये आपण कायमस्वरूपी ठेवलं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण आपल्या आई वडिलां आपण आपल्या आई वडिलांचे जर होऊ शकत नसेल तर आपण इतरांचे कसे बनू शकतो? बाकीच्या गोष्टी तर सगळ्या बाहेरून आलेल्या आहेत, विकत घेतलेल्या आहेत, काही आपण स्वतःहून जुळवल्या आहेत, काही स्वार्थासाठी जुळलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जोपर्यंत आहे तोपर्यंत ईश्वराची सेवा म्हणजे मातृपितृ सेवा, यांच्यासोबत यांची काळजी घ्या, त्यांची सेवा करा. आयुष्यामध्ये आपल्याला काहीही कमी पडणार नाही. आणि निसर्गाचा नियम लक्षात आपल्या प्रत्येकाने ठेवला पाहिजे, जे आपण पेरू ते नक्कीच उगवेल. आणि महत्त्वाचं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे कमेंट्स, तुमचे शब्द आमच्या आम्हाला स्वतःला एक ऊर्जा देतात, ताकद देतात. असेच नवनवीन प्रेरणादायी आम्ही व्हिडिओ तुमच्या प्रत्येकापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.